पुण्याच्या पर्वती मतदारसंघातील Upper Indira Nagar भागात वाढत्या गुन्हेगारी विरोधात CCTV कॅमेरे बसवण्यासाठी पर्वती विधानसभा अर्बन सेलचे अध्यक्ष अमोल रामनाथ परदेशी यांनी एक अनोखा मार्ग अवलंबलाय. मंत्री माधुरी मिसाळ यांच्या कार्यालयाबाहेर भीक मागून निधी संकलनाचा उपक्रम राबवण्यात आला. मात्र या दरम्यान पोलिसांनी त्यांच्या आंदोलनाला अडथळा आणल्याचा आरोप त्यांनी केलाय. Upper Indira Nagar भागात कोयता गँगनं हैदोस घातला असून गोळीबाराच्या घटना देखील घडल्या आहेत. त्यामुळे CCTV बसवण्याची मागणी केली जात आहे.
आज आपण पुण्यातील अमोल परदेशी या युवकासोबत आहोत. या युवकाने एक अनोखे आंदोलन केले. चक्क त्यांनी माधुरीताई मिसाळांच्या बिबवेवाडीतील ऑफिसमध्ये जाऊन चक्क भीक मागितली. अशी वेळ त्यांना का आली, आपणच त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांनी डायरेक्ट माधुरीताईंच्या ऑफिसमध्ये जाऊन भीक का मागितली. दादा, आपण माधुरीताईंच्या ऑफिसमध्ये गेला आणि चक्क भीक मागितली. या भीक मागण्याचं नेमकं कारण काय?
नागरिक सुविधा हे मुख्य कारण आहे याच्यामध्ये. मागील 4 दिवसाखाली माझ्या अप्पर इंदिरानगर भागामध्ये कोयता गँगने हैदोस घातला. म्हणजे अवघी 16-16, 17-17 वर्षांची मुलं जी आहे, जी 10वी पास होतात, नुकताच 10वीचा रिझल्ट लागला, त्या मुलांच्या हातात लांब लांब कोयते बघून अक्षरशः माझा जीव घाबरला. आणि तो Koyta Gang रात्री आम्ही पकडल्या, पोलिसांनी पकडण्याच्या अगोदरच एक दिवस उजळत नाही, दुसऱ्या दिवशी रात्री एका महिलेवरती अक्षरशः रात्री 2-2:30 वाजता फायरिंग होते त्याच अप्परमध्ये. मग मला सांगा, हा प्रकरण कुठे छोटं होत नाही, संपत नाही तोपर्यंतच एका महिलेला व तिच्या भावाला घरात घुसून मारलं. कारण काय माहिती, शिल्लक गाडी लावण्यासाठी झालं. आता हे जर अशा गोष्टी माझ्या भागात होत असतील तर त्या भागासाठी माधुरीताई मिसाळ हे आमचे आमदार आहेत. जरी त्या भारतीय जनता पार्टीमध्ये असतील तरी आमचे आमदार आहेत की नाही? मी मतदार आहे त्या भागातला. मतदार या नात्याने मी माधुरीताई मिसाळ यांच्याकडे दाद मागायला गेलो, त्यांचं लक्ष वेधून घेण्यासाठी गेलो की ताई, अप्पर इंदिरानगरची हालत खूप खराब आहे, तुम्ही जर पाहिलं तर मी अक्षरशः जीवाच्या आकांताने आरोळ्या मारत होतो की ताई लक्ष द्या, ताई पैसे द्या, ताई CCTV लावा, ताई कोयता आलाय, ताई बंदूक आली, अशा पद्धतीने मी ताईंचा आरोळ्या मारत होतो.
पण तिथं पाहायला गेलं तर आपल्याला पोलिसांनी अडवलं. नेमकं अडवण्याचं कारण काय?
मी आतंकवादी आहे असं आपल्याला वाटतं का?
नाही नाही, आतंकवादी तर नक्कीच नाही, पण अडवलं का त्यांनी मग आपल्याला?
कारण की जेव्हा आपण मंत्री होतो, जेव्हा आपल्याकडे सत्ता येते, तेव्हा सर्वसामान्य लोकांना आपण असंच अडवतो. हे याच्या अगोदर देखील त्यांनी घडवून आणलेलं आहे. भारतीय जनता पार्टीच्या अनेक लोकांनी मुरलीधर मोहोळ यांचा जनता दरबार असताना ह्याच बिबेवाडीमध्ये मला अंगावर आले, माझ्या अंगावर आले, मला मारायला आले, मला जीव मारण्याची धमकी दिली. त्याचबरोबर पोलिसांनी मला, ACPंनी, PI, constable ह्या सर्व अधिकाऱ्यांनी मला पकडून ठेवलं, मला डांबून ठेवलं. काय तुझ्यावर केस करेन, तुला बघून घेईन, हे करेन, अशा पद्धतीच्या गोष्टी याच्या अगोदर देखील झाल्यात आणि हे काही नवीन नाही आहे.
एका तरुणाने सर्वसामान्य नागरिकांसाठी चक्क भीक मागितली. या भीक मागव आंदोलनामागे त्याचा कोणताही स्वार्थ नव्हता. निस्वार्थपणे त्यांनी बिबवेवाडीतील नागरिकांसाठी किंवा पुणेकरांसाठी तो थेट आमदाराशी भेटला. आता पाहण्यात मजा आहे की आता प्रशासन किंवा महानगरपालिका किंवा आमदार हे CCTV camera बसवतात का, तेथील जो विकास तो करतात का? मी न्यूज अनकटमधून दिनेश वडणे, धन्यवाद.
पर्वती मतदारसंघाचं आपण नेतृत्व करता, त्याच्यातील सगळ्यात मागासलेला भाग असेल तो आपला Upper Indira Nagar आहे. तिथे आम्हाला रस्त्याच्या अडचणी आहेत, तिथं आम्हाला ड्रेनेजच्या अडचणी आहेत, तिथं स्वच्छतेचा पूर्णपणे बोजबारा गेलेला लागलेला आहे. त्या व्यतिरिक्त आम्हाला CCTVची निदान गरज आहे. आम्हाला नवीन एक तिथं पोलीस चौकीची गरज आहे हिलटॉप भागामध्ये. तिथं ह्या Koyta Gang ने हायदोस घातला.